आजच्या कथेच्या लेखिका का अनुजा शेट्टे एक दागिना असाही मातृत्वाचा सानवी लहान असल्यापासूनच खूप हट्टी होती आई विना पोर म्हणून सर्वच जण तिला जपायचे आजीची तर ती खूपच लाडकी होती बाबांचे दुसरे लग्न लावायचा प्रयत्न सुरू होता पण ही सात वर्षाची चिमुडी काही ना काही करून मोडून काढत होती दोन्ही आजीबाई समजावून दमल्या तिला अगं सगळ्या सावत्राई काही खडूस नसतात आणि आम्ही आहोत ना तुला काही त्रास दिला तर आम्ही तिला ओढू पण तिच्या मनात सारखी भीती होती पिक्चरमध्ये दाखवतात तशी ही आई मला त्रास देईल बाबा पण तिचेच ऐकतील आणि तिच्या आईची शेवटची आठवण म्हणजे तिचे मंगळसूत्रे ते पण त्या आईला देतील असे तिला वाटायचं सर्वांनाच काळजी वाटत होती हिला कसे समजावून सांगावे तिची आई म्हणजे सविता एका अपघातात दोन वर्षापूर्वी गेली तेव्हापासून हिला सर्वजण जपत होते पण आता तिचा हा हट्ट म्हणजे जरा अतिच होता कसे सांगावे आता हिला तिच्या बाबांच्या आईनं तिच्याच भाऊ भावाची मुलगी पसंत केली तिचे पण लग्न होऊन घटस्फोट झाला होता तिला एक मुलगा होता पण ही जी मोडी ऐकायला तयारच नाही तो मुलगा म्हणजे त्याचे लाड होणार माझे नाही हा एकच हट्ट तिच्या हट्टा पुढे सतीश पण नाही म्हणाला दोन्ही आजीव अजून चिंतेत गेला शेवटी सविताच्या आईनं तोडगा काढला सविताची एक मैत्रीण वय वाढलेलं होतं त्यात परिस्थिती नाही म्हणून लग्न होत नव्हतं तिच्या घरी जाऊन तिने सर्व परिस्थिती सांगितली हे सर्व ऐकले तरी सुषमा लागणारा ला तयार झाली त्यामुळे दोघे आजीबाईंना बरे वाटले आता सतीश काय म्हणतोय म्हणून त्यांना काळजी वाटत होती सासूबाई बोलतायत म्हणून जावही तयार झाला मुलीला भेटायला सतीशने सुषमाची भेट घ्यायची ठरवली आणि फक्त सानूच्या भविष्यासाठी आणि आपल्या आईच्या इच्छेसाठी मी तयार आहे माझ्याकडून बाकी कसलीच अपेक्षा करू नको असे त्याने आधीच सांगितलं सुषमाला हे ऐकताच खूप वाईट वाटलं पण किती दिवस घरच्यांचे टोमणे ऐकायचे म्हणून ती तयार झाली लग्न झाले तिच्या घरची काहीच परिस्थिती नव्हती त्यामुळे त्याने तिला कोणताच दागिना केला नाही अन सानवीने आपल्या आईचं मंगळसूत्र काही दिले नाही शेवटी सविताच्या आईनेच तिची आई होऊन सर्व काही केले सान्वी तिला खूप त्रास द्यायची ए दुसरी आई अशी झाक मारायची ती ओरडली की मुद्दाम खोटे रडायची सुषमाला दोन महिन्यात सर्व गोष्टींचा अंदाज आला दोन्ही आजींना आधीपासूनच माहिती होते त्यामुळे त्या सुषमाला काहीच बोलायच्या नाहीत उलट तिला म्हणायच्या बारलीस तरी चालेल पण सतीशला मात्र अजिबात सहन व्हायचे नाही सुषमाने मग तिच्या मैत्रिणीला म्हणजेच तिच्या शाळेतल्या टीचरला सांगून एक प्लॅन तयार केला आणि सतीशला खऱ्या परिस्थितीची जाणीव करून दिली त्याने त्या दोघींचे आभार मानले अन गोड बोलून सानवीला योग्य शब्दात समज दिली तसंच यापुढे तिने सुषमाशी नीट वागायचं तिचे ऐकायचे असे कबूल करून घेतले सानवीने खूप तमाशा केला पण तिची बाजू घेणारं कोणी नाही हे तिला आता समजले होते सुषमाचा खूप राग यायचा तिला सुषमा तिला खूप समजून घेत असे हळूहळू सुषमा आणि सतीशचे नाते पण फुलत होते पण नवरा बायकोचे नाते त्यांच्यात कधीच नव्हते आणि ते सतीशने तिला आधीच सांगितले होते तिला खूप वाईट वाटायचं तिच्या अपेक्षा तिने मनात तशाच ठेवल्या सानवीला तिने कधी सावत्रपणा दाखवला नाही पण सानवी मात्र नेहमीच तिच्याशी वाद घालायची हळूहळू सानवी मोठी होत होती सतीश कामानिमित्त सतत बाहेर असायचा सुषमा मात्र सानवीसाठी नेहमीच तत्पर असायची तिने सानवीला खूप प्रेमाने समजवायचा प्रयत्न केला पण तो नेहमीच अयशस्वी ठरला त्या सची सतीची आई आजारी असायची त्यांची पण ती काळजी घ्यायची त्यांनी एकदा सुषमाला बोलावून सांगितलं मला खूप काळजी होती प बघ या सानूची पण आता नाही तू आहेस आता माझे काही झाले तरी चालेल पण तुझ्यासाठी मात्र मला वाईट वाटतंय या पोरीसाठी तू एवढे करतेस त्याची तिला किंमत नाही सुषमा हसत मानली तिला नक्की कळेल एक दिवस मला पूर्ण विश्वास आहे सानवी सर्व ऐकत होती तिने चुकीचा अर्थ काढला नेहमीप्रमाणे खूप भांडली सतीश घरी आल्यावर त्याला उलट सुलट सांगितलं पण त्याने सुद्धा सानवीला सुनावले रागाने ती जेवली नाही म्हणून सुषमा सुद्धा जेवली नाही तिची समजूत काढायला गेल्यावर तिने सांगितले मला तुझ्या आईची जागा नकोय तिची आठवण म्हणून असलेला हा दागिना म्हणजे मंगळसूत्र पण नकोय मला फक्त तू आई म्हणून स्वीकार ज्या दिवशी तू हे करशील त्या दिवशी मला मातृत्वाचा दागिना मिळेल तोच माझा खरा पहिला दागिना पण ऐकील ती सानू कसली कसली आहे तसेच चालू राहिले काही दिवसांनी आजीची तब्येत बिघडली तिने सतीशला बोलवले आणि त्याचा शब्द मागे घ्यायला सांगितला सुषमा खूप चांगली आहे ती कधीही भेदभाव करणार नाही तू तिचा बायको म्हणून स्वीकार कर तिच्याही काही अपेक्षा असतील त्या पूर्ण कर असे सांगून आजीनं निरोप घेतला सतीशला आईचे शब्द कानात घुमत होते महिना झाला तरी तो त्याच गोष्टीचा विचार करत होता गॅलरीत शांत बसला होता तेवढ्या सुषमा जेवायला येता ना म्हणून बोलवायला आली त्याचा वाण सुटला तिच्या मांडीत डोकं ठेवून तो खूप रडला आज पाच वर्षात पहिल्यांदाच त्याने तिला स्पर्श केला होता सुषमा गोंधळून गेली तेवढ्याच सांगू आली त्यामुळे तो विषय तिथे राहिला काही दिवसांनी परत सर्व नॉर्मल झाले दोघेही आता शरीराने मनाने जवळ आले होते सान्वीला समज आल्यापासून तीही जरा बरी वागत हुती। आता ची ची हुती। होती आता तिची बारावीची परीक्षा त्यामुळे सुषमा तिचे टेबल सर्व व्यवस्थित सांभाळत होते एकूण काय सर्व छान चालू होते अशा दृष्ट लागली सतीशचा अपघात झाला आणि तो गेला आता सुषमा आणि सानवी दोघी होत्या एकमेकांसाठी जे काही सेव्हिंग्स होते त्यावर चालू होते सुषमा काही ग्रॅज्युएट नव्हती त्यामुळे तिला नोकरी मिळायला त्रास झाला छोटी छोटी नोकरी करत ती घर खर्च चालवत होती सतीशचे सर्व सेविंग्स तिने सानूसाठी ठेवले सानूचे प्रेम होते त्यामुळे तिने सुयश सोबत प्रेम करायचं ठरवलं सुषमाने कसली आडकाठी केली नाही सर्व चांगले आहे सानू खुशीत राहील असा तिला विश्वास वाटला पण त्याची आई जरा खडूस होती त्यात सतीश गेल्यामुळे यांची परिस्थिती जेमतेम होती कोणताही बडे जाऊ न करता थोडक्यात लग्न करावे लागले त्यात सानवी येताना हवे तसे दागिने घेऊन आली नाही म्हणून सासरी सर्व हिनवत होते तिच्या सासूच्या मैत्रिणीने तिच्या सावतराईला नाव ठेवले सावतराई आहे ना म्हणून असे मुद्दा पाठवले असेल सगळे स्वतः घेतले आणि लेकीला लंकेची पार्वती म्हणून असे हे मंगळसूत्र घालून पाठवले अनकुसितपणे हसू लागल्या आता मात्र तिचा स्वतःवरचा ताबा सुटला माझ्या आईची शेवटची आठवण म्हणजे हे मंगळसूत्र आहे जे माझी इच्छा होती की मीच घालावे तिचा आशीर्वादाचा हात आहे यामध्ये अन माझ्या सुष माईला नाव ठेवायला तुम्हाला काही अधिकार नाही आज ती आहे म्हणून मी आहे तिने मला योग्य संस्कार दिले शिस्त लावली संयम शिरपणा मोठ्यांचा सन्मान या सगळ्या गोष्टी कोणत्याही अपेक्षा न ठेवता शिकवल्या बाबा गेल्यावर सुद्धा त्यांनी कमावलेला एक पैसाही तिने स्वतःला न घेता सर्व काही मला दिले कधीच सावत्रपणा तिने मला दाखवला नाही तो कायम मी तिला दाखवत आले माझ्यासाठी तिने तिची कुस न उजवण्याचा निर्णय घेतला पण मला वेळीला कधी कळलेच नाही तिने मला फक्त फक्त प्रेम दिले त्या बदल्यात एकच अपेक्षा होती एक दागिना तिला हवा होता जो मी कधीच देऊ शकले नाही या सगळ्या बायका अगदी उत्सुकपणे विचारू लागल्या कोणता दागिना गं नक्कीच मौल्यवान असेल तो दागिना म्हणून तर तिने एवढं अडजस्ट केलं असेल कुजबूज सुरू होती तेवढ्या तिथे सुषमा आली बायका अजून कुजबुजत कुत्सितपणे हसू लागल्या सुषमा मनातून घाबरून गेली सानूने काय केले असे काही वागली की ह्या बायका अशा बघतायत तेवढ्या सानूने तिला येऊन घट्ट मिठी मारली आणि हात तिच्या गळ्यात घालून तिला प्रेमाने आई अशी हक मारली दोघी माहिले की सारे विसरून एकमेकांच्या मिठीत हरवून गेल्या बायका कुजबुजत असताना सानू म्हणाली तुम्हाला तो दागिना बघायचा होता ना हास आई म्हणून हाक मारून माझ्या दोन्ही हाताची तिच्या भोवती असलेला हार हास मातृत्वाचा दागिना तिला हवा होता सुषमाला तर भरून येत होते दोघी सतीश आणि आजीच्या फोटोसमोर उभे राहून त्यांना नमस्कार करत होत्या सानूने त्यांची माफी मागितली आणि आईला कधीच अंतर देणार नाही असे वचन दिले फोटोमधून आजी आणि सतीश खऱ्या अर्थाने आज हसले कथा कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवावे आणि अशाच प्रकारच्या कथेसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करावे पूर्ण कथा ऐकल्याबद्दल